नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय आहे भाषा म्हणजेच मराठी विषय. तर आता तुमची जी सहामाही परीक्षा, त्याला आपण मिड टर्म असं म्हणतो, त्याला संकलित मूल्यमापन परीक्षा क्रमांक 1 असं सुद्धा म्हणतात. तर ही परीक्षा आता तुमची खूपच जवळ आलेली आहे. तर तुमचा मराठी या विषयाचा अभ्यास जवळजवळ 90% झाला असेल. तर चला आजच्या या व्हिडिओमधून आपण त्याचा पेपरचा फॉर्मॅट कशा पद्धतीचा असणार आहे, किती मार्क्सचा पेपर असणार आहे, कोणकोणते धड्यांवरती कसे प्रश्न विचारलेले असणार आहेत, त्या प्रश्नासाठी किती मार्क्स असणार आहेत, तर हे सगळं अगदी डिटेलमधून आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. <clears throat> तर विद्यार्थ्यांनो, चला आपण सुरुवात करूयात संकलित मूल्यमापन परीक्षा क्रमांक 1 इयत्ता पाचवी, विषय आहे मराठी, त्यालाच भाषा, आणि यासाठी एकूण मार्क्स आहेत 40. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीचा हा फॉर्मॅट असणार आहे. इथे तुमचे नाव, तुमचा जो काही हजेरी क्रमांक असेल तो, त्या दिवशीचे तारीख, तुमच्या शाळेचे नाव, या पद्धतीने इथं हे फिलअप करायचे आहे सगळी माहिती. आणि आता आपण या पेपरला सुरुवात करणार आहोत. तर तुमचा अभ्यास हा खूप चांगल्या पद्धतीने झाला असेल तर हा एक प्रॅक्टिस पेपर तुम्हाला या विषयाचा कॉन्फिडन्स अगदी चांगल्या प्रकारे वाढवून देणार आहे, कारण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला मराठी विषयाचा फुल कॉन्फिडन्स असणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा, आवडल्यास लाईक करा. प्रश्न पहिला, त्यामध्ये अ, पूर्ण वाक्यात उत्तरे लिहा, म्हणजेच एका वाक्यात उत्तरे लिहा, आणि यासाठी आहेत एकूण 5 गुण. प्रत्येक प्रश्नासाठी असणार आहे 1 मार्क्स. तर त्यामध्ये पहिला, मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? तर चला, मुंग्यांच्या जगात या धड्यामधला हा प्रश्न विचारलेला आहे आणि इथं मी त्याचे उत्तर लिहिते. आणि आहे उत्तर, स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. त्यानंतरचा दुसरा प्रश्न बघा, जनाई का घाबरून गेली? उत्तर आहे, वावरात 4 वाव लांब साप अंगावर धावून आल्यामुळे जनाई घाबरून गेली. आणि आता तिसरा प्रश्न, हिरवे राघू कोठे उडत आहेत? आणि याचं उत्तर आहे, हिरवे राघू निळ्या आभाळात उडत आहेत. चला पुढचा प्रश्न बघूयात, बैलाच्या कपाळावर काय बांधले आहे? तर उत्तर असणार, बैलांच्या कपाळावर बाशिंग बांधले आहे. त्यानंतर पुढे बाईंना पत्र लिहिणाऱ्या इथं आहे मुलीचे नाव काय? उत्तर आहे बाईंना पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव उर्मिला आहे. तर चला, आपला हा जो 5 मार्काचा प्रश्न होता पूर्ण वाक्यात उत्तरे लिहा हा आपला कंप्लीट झालेला आहे. आता त्यातला प्रश्न पहिल्यातला ब प्रश्न आहे नावे लिहा आणि त्यासाठी आहेत एकूण 4 मार्क्स. त्यामध्ये पहिलं, कविता या धावपटूला आदर्श मानते. तर इथे येणार सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत या धड्यामधला हा प्रश्न आहे. कविता कोणत्या धावपटूला आदर्श मानते? तर PT Usha. त्यानंतर दुसरा, लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ. तर हा जो प्रश्न आहे माहेर या कवितेमधून आहे. लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ कोणते असते? सोजीचे. त्यानंतर तिसरा, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत. तर आपला जो धडा आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यामधला हा प्रश्न आहे. मग इथं असणार ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. बरोबर. आता चौथा, कडा कोसळून गडप झालेले गाव. तर ते आहे माळीण गाव. ओके, तर हाही प्रश्न आपण कंप्लीट केलेला आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. क प्रश्न, समानार्थी शब्द लिहा आणि यासाठी आहेत 2 मार्क्स. माय म्हणजेच आई किंवा माता. त्यानंतर अरण्याला समानार्थी शब्द आहे वन किंवा जंगल. आता आलेला आहे प्रश्न दुसरा, अ विरुद्धार्थी शब्द लिहा आणि त्यासाठी आहेत 2 मार्क्स. आनंदासाठी विरुद्धार्थी शब्द असणार आहे दुःख आणि उतारसाठी विरुद्धार्थी शब्द असणार आहे चढाव. त्यानंतर प्रश्न दुसऱ्यातील ब बघा, ईक प्रत्यय लावून शब्द लिहा, म्हणजे ईक हा प्रत्यय लावायचा आहे, तर त्यासाठी सुद्धा 2 मार्क्स आहेत. जसं की त्यांनी एक्झाम्पल दिलं आहे उद्योग, औद्योगिक.
तसंच पहिला नीती म्हणजे काय येणार? नैतिक. विज्ञानचं काय येणार? वैज्ञानिक. चला आपला आता क प्रश्न, योग्य विरामचिन्हे वापरून वाक्य लिहा आणि त्यासाठी आहे 1 गुण. दीदी म्हणाली सफाईच्या कामात काय वाईट आहे. तर ते वाक्य कसं येणार? सफाईच्या कामात काय वाईट आहे. आता चला तिसरा प्रश्न त्यातला अ, वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करा आणि त्यासाठी आहे 3 मार्क्स. पहिलं म्हणजे तोंडात बोट घालणे, म्हणजेच याचा अर्थ काय होतो? आश्चर्यचकित होणे. तर याचं वाक्य बघा, मी तुम्हाला वाक्य इथे सांगते. मुंबईमधली 25 मजली इमारत बघून सीमाने तोंडात बोट घातले, म्हणजे तिला इतकी मोठी इमारत बघून आश्चर्यचकित वाटले. ओके, तर दुसरं आहे तोंडचे पाणी पळणे. तोंडचे पाणी पळणे याचा अर्थ काय असणार? घाबरणे, बरोबर. मग आता यासाठीचं वाक्य आपण काय लिहिणार? वाक्य बघा, वाक्य असणार आहे समोर मोठा साप बघून सीताच्या तोंडचे पाणी पळाले. हे झालं त्याचं वाक्य. तिसरं, तोंडावर हसू फुटणे, म्हणजेच अर्थ आहे याचा आनंद होणे. मग याचं वाक्य आपण काय देऊयात? परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक आल्यावर रामूच्या तोंडावर हसू फुटले. हे झालं त्याचं वाक्य. चला, खूप सोपा आहे ब प्रश्न. खालील वाक्यातील कोणतेही 2 नामे ओळख आणि त्यासाठी आहेत 2 गुण. आता यातलं नाम रेहान बागेतील फुलपाखरा मागे धावू लागला. तर यातलं नाम कोणतं आहे? रेहान आणि फुलपाखरे. ओके, तर ही झाली त्याच्यातली नामे. आता त्यातला क, अन्नसाठा करणारे 2 कीटक, त्यासाठी आहेत 2 मार्क्स. तर हा प्रश्न तुमच्या स्वाध्यायामधलाच आहे. आणि अन्नसाठा करणारे 2 कीटक जे आहेत ते आहेत, पहिला आहे त्याचं नाव आपण लिहूया इथं बिटल असं त्या कीटकाचं नाव आहे आणि पतंग.
अशी दोन या कीटकांची नावं आहेत. तर ड, अन्नसाठा न करणारे दोन कीटक कोणते आहेत? पहिलं म्हणजे माशी आणि तृण. ओके, तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न देखील सोडवला आहे. आता विद्यार्थ्यांनो प्रश्न चौथा बघा काय आहे. चौथा अ, खालील विषयावर 6 ते 7 ओळी माहिती लिहा आणि त्यासाठी आहे 5 मार्क्स, म्हणजे तुम्हाला जवळजवळ 6-7 ओळी तरी वाक्य तरी लिहावी लागतील. तर त्यामध्ये त्यांनी विषय दिलेला आहे माझा आवडता पक्षी. तर चला मी याच्यामध्ये तुम्हाला सर्व लिहून दाखवत नाही, फक्त तुम्हाला तोंडी सांगते की तुम्ही कोणते कोणते पॉइंट्स या ठिकाणी ऍड करायचे आहेत. माझा आवडता पक्षी, तर इथं मी घेते मोर. मग सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही लिहिणार आहात माझा आवडता पक्षी आहे मोर. त्यानंतर मोराला पहिला पॉइंट बघा किंवा पहिली ओळ, मोराला राष्ट्रीय पक्षी म्हणून सुद्धा ओळखले जाते. त्यानंतर मोराचा आकार हा डौलदार असतो, त्यामुळे मला मोर आवडतो. मोराचा रंग हा निळसर असतो. मोराला तुरा असतो, मोराला मोरपिसे असतात. त्यानंतर पण लिहायचं आहे पाऊस आल्यावर मोर आनंदाने थुई थुई नाचतो. त्यानंतर आपण काय लिहूयात, मोराचे वजन हे जास्त असल्या कारणामुळे त्याला जास्त उंचावरती उडता येत नाही. त्यानंतर लिहूयात आपण मोर या पक्षाची जी मादी असते त्या मादीला लांडोर असे म्हणतात. त्यानंतर मोराचे खाद्य काय आहे, किडे खाणे, त्यानंतर साप, सरडे किंवा झाडाची पाने खाणे हे मोर या पक्षाचं खाद्य आहे. आणि मोर पक्षी हा मिहू मिहू असा आवाज काढतो. तर बघा एकूण 7 असे हे ओळी आपण या विषयावरती लिहिलेल्या आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला तो वेगळा कुठला पक्षी आवडत असेल, समजा काही विद्यार्थ्यांना पोपट आवडत असेल तर त्या पक्षाच्या विषयीची माहिती ही तुम्ही अशा प्रकारे लिहायची आहे. म्हणजे त्याचा आकार, त्याचा रंग, त्याचं खाद्य काय आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा आहे. आता पुढे बघूयात आपण प्रश्न ब, खाली दिलेल्या शब्दांचा वापर करून गोष्ट तयार करा आणि त्यासाठी आहेत 5 मार्क्स. तर आपण मगाशी जसा निबंध लिहिला, जशा ओळी लिहिल्या तसाच इथे त्यांनी शब्द दिलेला आहे आई, गाय, विहीर आणि तराजू. तर हे शब्द वापरायचे आहेत आणि वाक्य तयार करायचे आणि त्यापासून एखादी गोष्ट तयार करायची आहे. तर आता प्रत्येक विद्यार्थ्याची गोष्ट ही वेगवेगळी असणार आहे, त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा तुम्ही सॉल्व्ह करा. आता क प्रश्न, कविता मनात वाचा आणि खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यासाठी आहेत एकूण 5 मार्क्स. आता ही जी कविता आहे रंग जादूचे पेटीमधले, हीच कविता तुमची पुस्तकामध्ये सुद्धा आहे. ठीक आहे, तर चला कविता या ठिकाणी ही तुम्ही वाचून घ्या.
आता यावरचे प्रश्न बघा. आभाळात कोण कोण उडत आहे? तर इथं याचं उत्तर दिलेलं आहे, निळ्या आभाळी हिरवे राघू किती पाखरे उडते. मग याचं उत्तर काय येणार? आभाळात हिरवे राघू उडत आहेत. त्यानंतर दुसरा, कविता कशाबद्दल आहे? योग्य पर्यायाला गोल कर आणि त्यासाठी आहे 2 गुण. इंद्रधनुष्य पाहण्याबाबत, ब पर्याय चित्र काढण्याबाबत आणि क घर बांधण्याबाबत. आपला ब पर्याय जो आहे हा बरोबर आहे. त्यानंतर तिसरा, रंग जादूचे पेटीमधले असे का म्हटले आहे? योग्य पर्यायाला गोल करा, त्यासाठी आहे 2 गुण. पर्याय बघा, अ पेटी जादूची आहे म्हणून, ब पर्याय पेटीतील रंगातून इंद्रधनुष्य तयार करता येते म्हणून, आणि क पेटीतील रंगांमुळे चित्रामध्ये जिवंतपणा येतो म्हणून. तर आपला क पर्याय आहे बरोबर. तर चला विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपण हा जो मराठी विषयाचा पेपर होता हा कशा पद्धतीने सोडवायचा हे बघितलेला आहे. अगदी व्यवस्थित सगळं डिटेलमध्ये आपण डिस्कस केलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you.